Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
सचिन अहिर आपल्या सोबत आहेत. इथं वरळीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमधल्या नाराजीमुळे मातोश्रीवर मध्यरात्री सुद्धा नाराजी दूर करण्यासाठीचे प्रयत्न स्वतः उद्धव ठाकरेंना करावे लागले असं बोललं जात आहे. सचिन अहिर या सगळ्याचे साक्षीदार आहेत असावेत असं समजून आपण त्यांच्याशी आत्ता बोलतोय. खरं तर अर्ज दाखल करण्याचे शेवटचे काही मिनिटं राहिलेले आहेत, पण महत्वाचं आहे ते वरळीसारख्या या अगदी महत्वाच्या विधानसभा मतदारसंघामधली नाराजी ठाकरेंच्या शिवसेनेतली हा चर्चेचा विषय राहिलेला आहे, तर त्याच्याबद्दल.
नाही, मला असं वाटते नाराजगी म्हणण्यापेक्षा या भावना आणि इच्छा आहे आणि स्वाभाविकच आहे, कारण हा एका प्रकारे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि लोकांना असं वाटतं की उमेदवारी मिळाली तर शंभर टक्के आम्ही निवडून येऊ आणि त्यातून अनेक कार्यकर्ते या भा- या परिसरामध्ये गेले अनेक वर्षापासून काम करतात आणि त्या तोलामोलाचे असल्यामुळे प्रत्येकानं असं वाटलं की नाही, मी पण याच्यामध्ये येऊ शकतो, मलाही मिळ का मिळावी नाही, का मलाही माझ्यावरती काम केलं तर मलाही तो न्याय काय नाही जे उमेदवाराला मिळतात. तर मला असं वाटतं हे प्रत्येक राजकीय पक्षामध्ये आणि वरळीमध्ये होणं हे स्वाभाविक आहे, कारण वरळी हा आदरणीय आदित्यजींचा मतदारसंघ, मी आहे, सुनीलजी आहेत, आम्ही सर्वजण मिळून घेऊन जे विकास कामं आणि अशा अडचणीच्या कामामध्ये ज्यावेळी सरकार आमच्या मागे उभं नाहीये, तुम्ही बघा ना आता विरोधी पक्षामध्ये उमेदवार त्यांना शोधावे लागत आहेत, काही उमेदवार दिले तर त्या प्रभाग सोडून त्यांना उमेदवारी बाहेरच्या तालुक्यातले विधानसभेची देऊन त्यांना सोडावे लागत आहेत. म्हणजे याचा अर्थच असा आहे की मोठ्या प्रमाणावरती जे आमचं काम आहे, मोठ्यावरती जो मतदारांचा आमच्यावरती आशीर्वाद आहे, त्यामुळे स्वाभाविक आहे की प्रत्येक उमेदवाराला असं वाटतं की मलाही उमेदवारी मिळावी. पण स्वतः आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी असतील, आदित्यजी असतील, आमच्या वरळी विधानसभेसाठी नाही, प्रत्येक प्रभागामध्ये ते स्वतः लक्ष घालून सर्वांची समजूत घालून, तुला मिळाला तर तुला का मिळू देऊ शकत नाही, तुम्हाला आज जरी जर नाही मिळाला तरी देखील तुम्ही या नाही या पदावर काम करा, तुम्ही या पदावर काम नाही करत असेल तरी पुढे तुमचं कुठेतरी दुसऱ्या माध्यमातून का होईना आपण विचार करू, अशी समजूत घालण्याचं काम आम्ही केलं आणि त्यामध्ये यशस्वी आम्ही झालो. एका प्रभागामध्ये स्वाभाविक आहेत कार्यकर्ते इच्छा इच्छा होती की आमच्यापैकी कोणालाही द्या पण मनसेला देऊ नका. तर आता प्रश्न असा असतो की मुंबईसारख्या शहरामध्ये ज्यावेळी मनसेची एक आघाडी, दोन्ही पक्षातले जे नेते एकत्र आले, कुटुंबातले बंधू एकत्र आले, तर अशावेळी आपणच आपल्या प्रभागामध्ये सीट द्यायची नाही असं होता कामा नये, म्हणून तो बघून तो निर्णय पक्षप्रमुखांनी घेण्याचं काम केलं. आणि त्याच्यामध्ये नक्कीच मी नाराजगी हा शब्द बोलण्यापेक्षा भावना तीव्र आहेत लोकांचे. अर्थात आज सर्वांनी काहींनी एकाच ठिकाणी इकडे मनसेच्या इकडे अपक्ष फॉर्म देखील दाखल करण्याचं काम काही केलेलं आहे, हे मी आपल्याला थोडे स्पष्ट चर्चा असल्यामुळे आपल्या माध्यमातून जनतेकडे जायला पाहिजे. पण आम्ही त्या दोघांची ज्यांनी ज्यांनी भरले त्यांची समजूत घालू, त्यांना विनंती करू, कारण शेवटी इकडे नगरसेवक होण्यापेक्षा आपल्याला जे सत्ताधारी जे राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये जे तुटून पडलेले आहेत ते मुंबई वाचवण्याचा निर्धार करूनच आपण या निवडणुकीला सामोरे जातोय. तर या लढाईमध्ये तुम्ही त्यांना अप्रत्यक्ष मदत होईल, या लढाईमध्ये तुम्ही आम्हाला साथ दिली नाही असं कुठे गैरसमज होता कामा नये, ही समजूत पण घालण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
खरं तर ही गोष्ट पण सांगितली पाहिजे की आदित्य ठाकरेंचा हा विधानसभा मतदारसंघ असला तरी सुद्धा तितकाच बालेकिल्ला हा सचिन अहिर आणि सुनील शिंदेचा म्हणून सुद्धा ओळखला जातो. तर त्या दृष्टीनं किती चॅलेंजिंग राहील आत्ताची ही निवडणूक, अशा पद्धतीनं नाराजी दूर करणं, मग निवडणुकीसाठी कमी दिवस असताना प्रचार करणं, निवडणुकीमध्ये उमेदवारांना जिंकवून आणणं.
ती कुठची निवडणूक ही चॅलेंजिंगच असते. प्रत्येक भौगोलिक परिस्थिती, सामाजिक, राजकीय, जसं आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे हे अनपेक्षित होतं की इकडे उमेदवार उभे राहतील नाही राहतील, पण आम्हाला आत्मविश्वास आहे की वरळीतली जनता ही जशी माझ्या मागे उभी राहिली, नंतर सुनीलजींच्या मागे राहिली आणि आज आदित्यजींच्या माध्यमातून आहे, ही नक्कीच आम्हाला साथ देतील. कारण आम्ही काय आज कामाला लागलेले नाही आहोत, आम्ही सातत्याने लोकांच्या मना मनामध्ये आहोत, हृदयामध्ये आहोत आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून कुठेही लोकांनी हाक मारली ते कोविडपासून ते आजपर्यंत प्रत्येक गोष्टीला आम्ही त्यांच्या धावून आलेलो आहोत. आणि म्हणून मला असं वाटते निवडणुकीचा प्रचार हे तर त्याचा तो मतदारांचा हा मान आहे, तो मान आहे, तो मानाच्या माध्यमातून आम्ही लोकांसमोर जाऊ. पण खरी निवडणूक ही लोकांनी अगोदरच ठरवलेली असते. तर महानगरपालिकेमध्ये लोक अगोदरच ठरवतात की कोण आम्हाला साथ देणार, कोण आमच्या मागे उभं राहील. आणि मला असं वाटते तो निर्णय मतदारांनी घेतलेला आहे आणि त्याचा बहुमत हा आमच्या त्यांचा जो आशीर्वाद आहे तो आमच्या मागे असल्यामुळे सर्व उमेदवार आमचे निवडून येतील. महा आमचे जे मनसे आणि जे शिवसेने पक्षाचे.
तुम्ही जसं म्हणताय त्याप्रमाणे उमेदवार निवडून येतील, पण इथं संगीता जगताप ज्या इच्छुक होत्या एकशे शहाण्णव वॉर्डमधनं, त्यांनी सुद्धा अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे. मनसेच्या इथं पण अपक्ष उमेदवारी दाखल झाली असं म्हणताय. या नाराजांना मनवण्यासाठी कशी रणनीती असेल आणि कशा पद्धतीनं प्रयत्न तुमच्या माध्यमातून केले जाऊ शकतील?
हो, नक्कीच करू ना. म्हणजे आजचा हा दिवस त्यांनी फॉर्म भरल्यानंतर लगेच त्यांच्याशी प्रत्येकांशी आम्ही आम्हाला जाऊन बोलावं, कारण ते संघटनेमध्ये आमच्यावर काम करणार आहेत. त्यांनी अपक्ष फॉर्म भरला म्हणून त्यांच्यावर तिरस्कार करायचं, त्यांनी जर वेगळा निर्णय घेतला मग त्यांना नाही नाही फेकून द्या ना, असं नाही. तर दोन दिवस शेवटची ही तारीख जी आहे तेव्हापर्यंत आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू, त्यांना विनंती करू, आग्रह करू. मग मात्र त्याच्यानंतर पण काय झालं नाही तर मग पक्षा पक्षाचा आदेश जो असतो सर्व कार्यकर्त्यांमध्ये, मग एकदा पक्षाची फारकत घेतली तर मग तो पक्षाच्या निष्ठेने आणि कार्यकर्ता त्यांना बोलण्याचा अधिकार तेवढा नैतिक प्राप्त होत नाही, मग ती भूमिका घेऊन आम्ही लोकांच्या समोर जाऊ.
कठोर कारवाई करणार अशा पद्धतीनं आव्हान देणार आहे.
हे कसं आहे आता कठोर म्हणजे काय, त्यांनीच राजीनामा दिला तर यापेक्षा कठोर कारवाई आम्ही काय करणार. मी म्हटल्याप्रमाणे की आपल्याला आपल्याबरोबर कालपर्यंत आता आज ताई बसलेले, उद्या त्यांनी वेगळ्या भूमिका, म्हणजे तुम्ही काय घेऊ नका असं घेतली तर आता ह्यांच्याबद्दल काय आम्ही तिरस्कार करायचा का? ह्याही इच्छुक होत्या, ह्यांनाही मातोश्रीला बोलवण्यात आलं. अच्छा, माहितीसाठी सांगतो, यांना विचारा किती वर्ष त्या संघटनेमध्ये, म्हणजे सर्व जे उमेदवार आहेत त्यापेक्षा सर्वात सिनियर ज्येष्ठ म्हणून त्यांनी संघटनेमध्ये काम केलेलं आहे. त्यांची अपेक्षा होती की आम्ही एवढं थांबायचं का, आम्हाला का नाही संधी? पण एकदा पक्षप्रमुखांनी आदेश दिला तर असे निष्ठावान या ज्या कार्यकर्ते आहेत त्यांचाही देखील तिरस्कार उद्या समजा त्यांनी निर्णय घेतला तर मला असं वाटतं तिरस्कार न करता त्यांना सामावून कसं घ्यायचं ही भूमिका आमची राहणार.
क्रायटेरिया काय होता उमेदवारी देण्याचा, विनेबिलिटी की चेहरा?
म्हणजे विनेबिलिटी इकडे हा क्रायटेरिया असला तरी देखील संघटनात्मक गुण होता. अनेक जे सामाजिक किंवा भौगोलिक जी परिस्थिती आहे ती होती आणि विशेषतः त्याचा परिणाम या मतदारसंघात होणार नाही ना, याचा परिणाम इकडे होणार नाही का, हा एक स्ट्रॅटेजीचा भाग होता. तर समान एकत्रित संघटनेला कसं आपल्याला टिकून ठेवता येईल ही भूमिका आदरणीय आदित्यजींची होती आणि आदरणीय पक्षप्रमुखांची होती आणि ती सूचना आम्ही सर्व लोकांनी मिळून देण्याचं काम केलं. अर्थात आमच्याही मनामध्ये होतं असं व्हायला पाहिजे की तसं व्हायला, पण शेवटी या सर्व मनातल्या गोष्टी बाजूला ठेवून एक संघाने आपल्याला राहायचं असेल तर हे असं फॉर्म्युला आपल्याला केलं पाहिजे अशी भूमिका आहे.
घराणेशाही इथं विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा पाहायला मिळाली, चेंबूरकरांच्या पत्नीला मिळालं म्हणून त्याच्यावरनं बरंच बोललं जात आहे. तर मग घराणेशाही ऐवजी इतर सर्वसामान्य कार्यकर्ता का दिला गेला नाही?
आणि नक्की आहे या भावना कार्यकर्त्यांची दुमत नाहीये, परंतु काय असते की समाजामध्ये ज्यावेळी काम करत असताना कुटुंबाचा पण सहभाग प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हा मोठा असतो आणि त्याही चळवळीतले असतात. आता आज समजा आशिष चेंबूरकरजींच्या इकडे जर आहेत लोक भेटायला गेले तर आशिष चेंबूरकर नसेल तर नाही तुम्ही येऊ नका, पण त्यांच्या सोच पुढाकार घेऊन काय तुमचा अडचण आहे मी बोलते. अनेक वेळा मी असं अनुभवलेलं आहे की आशिष चेंबूरकरचा फोन लागला नाही घरी तर त्यांच्या सो जे आहेत ते उचलून अच्छा काय होतं तुमचं, अच्छा मी काय निरोप देऊ, ते आज पोती वाचायला बसलेले नाही, मी लगेच सांगते मी करते. म्हणजे याचा अर्थ असा आहे, मी सांगण्याचा हेतू असा आहे की आज जरी देखील ते संघटनात्मक पदावरती नसतील पण त्यांचा घरच्यांचा केलेलं काम आणि जी त्यांनी केलेली आहे आणि एकंदरीत तिकडची भौगोलिक परिस्थिती बघता आणि राजकीय परिस्थिती बघता हे पक्षांनी निर्णय घेण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटते की ही काय आजच झाली नाहीये, कारण आरक्षणामुळे अनेक अशा भागातले जे लोक आहेत, कार्यकर्ते आहेत किंवा प्रामाणिक काम करणारे कार्यकर्ते आहेत, पण जसं मी म्हटल्याप्रमाणे की निवडून येण्याचा मेरिट हा आपल्याला पण देखील त्यावेळी बघायला पाहिजे असते, कारण शेवटी लढाई कोणाबरोबर आहे, कोण तिकडे उभे राहिलेले आहेत, ते लढाई करत असताना त्यांच्या मागे कोण उभे आहेत. म्हणजे आमच्या इकडे तर असं तुम्हाला म्हणायला हरकत नाही की प्रत्येक मतदारसंघामध्ये, मी कोणाचा व्यक्ती म्हणून नाव घेणं उचित होणार नाही, पण अशी म्हणजे आजी माजी लोकांना आणून केंद्रीय मंत्री आणि इकडच्या लोकांना हे जबाबदारी दिलेली आहे आणि सर्व बाबतीत जबाबदारी दिलेली आहे, म्हणजे तन मन धन लावून उमेदवार काय करेल ते करेल, पण हे तुम्हाला काढावंच लागणार आहे. अशी अशी ज्यावेळी व्यूहरचना आमच्या विरुद्ध होते तर त्यावेळी एकातली आमची ताई असेल, एकातली भगिनी असेल, आम्हाला पटते की हिला आम्ही, मी अन्याय हा शब्द वापरणे योग्य नाही, पण हिला न्याय मिळाला पाहिजे. पण हिला न्याय देत असताना त्या मतदारसंघाची जर राजकीय आणि सामाजिक आणि ही आर्थिक असं जे एक भडीमार करून घेऊन परिस्थिती आली आहे, तर त्याला कोण तोड देऊ शकतो, हाही अभ्यास मला असं वाटते त्या मतदारसंघामध्ये आम्ही केलेला आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेचे पाच उमेदवार, मनसेचा एक, असं युतीचे साहीच्या साही विभागामधले उमेदवार आपल्याला आहेत. किती जागा जिंकून आणणार, किती जागांचा टार्गेट?
सहाच्या सहा, आमचा सहाच्या सात निवडून येतील हा अतिविश विश्वास, आत्मविश्वास नाही, परंतु जे लोकांमध्ये केलेलं काम आहे हे पाहता का नक्कीच तिकडे आमच्या पक्षाचा भगवा आम्ही फडकवल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. कॅमेरामॅन राजेश रेवणकरसह मी हर्षदा परब, Mumbai तकसाठी.